पंचगंगा नदीचा दूषित प्रवाह, शुद्ध पाण्याअभावी नागरिकांचे आरोग्य धोक्यात. शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदी प्रदूषणाच्या अतिउच्च टप्प्यावर पोहोचली आहे. सध्या या नदीचे पाणी पूर्णतः काळेकुट्ट दिसत असून दुर्गंधीयुक्त झालं आहे. जलस्रोताच्या या विदारक अवस्थेमुळे परिसरातील टाकवडे, शिरढोण, नांदणी आणि इतर गावांचा पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. दूषित पाण्यामुळे पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे, तर दुसरीकडे नदीच्या प्रदूषणामुळे जलसंपत्तीवर प्रचंड आघात झालाय.
पंचगंगा नदीत मोठ्या प्रमाणावर औद्योगिक सांडपाणी आणि घनकचऱ्याचे विसर्जन केले जात आहे. या अमानुष कृतीमुळे पंचगंगा नदी विषारी बनली असून कृष्णा नदीलाही याचा फटका बसतोय. कृष्णा नदीचे पाणीही दूषित होत असल्यामुळे परिस्थिती आणखीन भयावह बनली आहे. दूषित पाणी शेती, पशुधन आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी थेट हानिकारक ठरत आहे. गावागावातील लोकांवर पिण्यासाठी दूषित पाणी वापरण्याची वेळ येत असून हेच पाणी जलजन्य आजारांना आमंत्रण देत आहे. स्थानिक प्रशासन आणि संबंधित प्राधिकरण यांचा हलगर्जीपणा आणि दुर्लक्ष यामुळे या परिस्थितीने अधिक गंभीर रूप धारण केले. पंचगंगा नदी प्रदूषणाचा प्रश्न नवाच नाही, मात्र यावर उपाययोजना करण्याऐवजी प्रशासन केवळ फाईल ढकलण्यात गुंग आहे. प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे नागरिकांचा संताप उफाळून आलाय. पाणी पुरवठ्यावर होत असलेल्या परिणामामुळे गावकरी हतबल झालेत. केवळ औद्योगिक प्रकल्पांवर नियंत्रण नसल्यामुळे नदीचे हे वाईट हाल होत असल्याचा थेट आरोप नागरिकांकडून होतोय. पंचगंगा आणि कृष्णा नदीतील प्रदूषण रोखण्यासाठी तातडीने कठोर पावले उचलणं गरजेचं आहे. सांडपाणी थेट नदीत सोडणाऱ्या उद्योगांवर कडक कारवाई करावी. याशिवाय नदी स्वच्छता मोहीम राबवून पंचगंगा नदीला तिचे मूळ स्वरूप देण्यासाठी प्रभावी आणि ठोस उपाययोजना करण्याची गरज आहे. जर तातडीने पावले उचलली नाहीत तर पंचगंगा नदीसह कृष्णा नदी ही जलस्रोत म्हणून अस्तित्वात गमावेल आणि त्याचा गंभीर परिणाम संपूर्ण परिसरातील पर्यावरण आणि आरोग्यावर होईल. प्रशासनाने या धोक्याची जाणीव ठेवून त्वरित निर्णय घ्यावेत, अन्यथा लोक आक्रमक भूमिका घेतील असा इशारा नागरिकांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी विकास लवाटे, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.